नमस्कार. मृगा आधीच रोहिणी बरसल्यात, खरंच रोहिणी बरसल्यात. चला लवकर आटपा असा संदेश मिळाला आणि रोहिणी बरसल्या. आता या नक्षत्रातल्या रोहिणी बरसल्या असं मला म्हणायचं नाही आहे. रोहिणी बरसल्या की म्हणजे रोहिणी नक्षत्राचा पाऊस बरसला की पेरणी लवकर होते म्हणतात. आता हा रोहिणी नक्षत्राचा पाऊस नेमका कुठे बरसलाय, काय बरसलाय हे समजून घेणं आवश्यक आहे. त्या जळगावात झालंय असं की एकनाथ खडसेंनी भाजपत जाणार अशी घोषणा करून टाकली. अजून गेलेले नाहीत हे उल्लेखनीय आहे. म्हणजे आपण मागं व्हिडिओ केलाय नाथाभाऊ काय झालं म्हणून, म्हणजे नाथाभाऊंनी घोषणा तर करून टाकली, महिना लोटत आला पण नाथाभाऊ काही तिकडे गेले नाहीत. पण नाथाभाऊंनी जाण्याचं मात्र सुतोवाच करून टाकलं. बरं, नाथाभाऊच्या कन्या रोहिणी यांनी आपण नाही जाणार अशी घोषणाही करून टाकली. रोहिणी खडसे या राष्ट्रवादीच्या सोबत राहिल्या. त्यांनी सांगितलं की मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचाराशी जुळून राहणार आहे, त्यांच्या सोबत काम करणार आहे. म्हणजे पिता गेला उडत, मी मात्र साहेबांच्या सोबत, हे रोहिणी खडसेंनी ठरवलेलं आहे. आता रोहिणी खडसेंना कोण सांगणार की साहेबांच्या सोबत साहेबांचा पुतण्या पण नाही राहिला, तो निघून गेला. साहेब आपल्या लेकीशिवाय दुसऱ्याच्या लेकीची काळजी घेत नाहीत. साहेबांनी म्हटलं होतं मी दुसऱ्याच्या नातवाचे कशाला लाड पुरवू. आठवतंय ना दोन हजार चौदाला नगरमध्ये सुजय विखेंसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं नगरच्या जागेवरचा दावा सोडावा आणि तो काँग्रेसला द्यावा असं सांगितलं. पण बाळासाहेब विखेंच्या नातवाचे लाड मी कशाला पुरवू असं सांगून साहेबांनी स्पष्टपणे बोलले, साहेब मी दुसऱ्याच्या नातवाचे लाड कशाला पुरवू म्हणून. तिथे साहेब आपल्या कन्येचे लाड पुरवता पुरवता पुतण्या घालवून टाकतायत, ते खडसेंच्या कन्येचे लाड कशाला पुरवतील, खास करून त्या खडसेंच्या कन्येचे ज्यांनी साहेबांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. रोहिणी खडसे भल्याही शाबूत राहतील, राष्ट्रवादीत राहतील, पण त्यांना राष्ट्रवादीत ठेवण्याची राष्ट्रवादीची इच्छा आहे का, महाविकास आघाडीची इच्छा आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याचं झालं असं की त्या गिरीश महाजनांच्या शहरामध्ये म्हणजे जामनेरमध्ये त्यांच्या मतदारसंघात गिरीश महाजनांना टक्कर देण्यासाठी म्हणून सभा ठेवली गेली शरद पवारांची. हे पवारांना एक तंत्र फार मस्त अवगत आहे. ज्याची दुश्मनी आहे त्याला तिथे ते बोलायला लावतात. म्हणजे शरद पवारांना कळलं की उद्धव ठाकरेंचा राग देवेंद्र फडणवीसांच्या वरती आहे म्हणून जेवढी टीका देवेंद्र फडणवीसांच्या वरती करायची आहे तेवढी ती उद्धव ठाकरेंना करायला लावली जाते. परस्पर देवो भव. जे काही फडणवीसांवरती पवारांना किंवा राष्ट्रवादीला राशपला बोलायचं आहे ते सगळं उद्धव ठाकरेंच्या तोंडून बोललं जातं. मस्त योजना केलेली असते. तसंच जामनेरमध्ये गिरीश महाजनांवरचा राग काढण्यासाठी उत्तम माणूस कोण असेल तर ते रोहिणी खडसे. म्हणून रोहिणी खडसेंना तिथं भाषण करायला लावलं. बरं, लावलं ते लावलं, मर्यादेत ठेवणं फार छान जमतं, फार छान जमतं पवारांना. रोहिणी खडसे भाषण करत असताना आपल्या तिथल्या एका कार्यकर्त्यांच्या हातून रोहिणी खडसेंना चिठ्ठी पाठवली गेली. आता ही चिठ्ठी पाठवली गेली हे मी तुम्हाला नुसतं सांगत नाहीये, चिठ्ठी पाठवल्याचा व्हिडिओ पण दाखवतोय. बघा, माध्यमांनी तो व्हिडिओ दाखवलाय कसा तो रोहिणी खडसेंचं भाषण सुरू आहे, तो कार्यकर्ता मागं उभं टाकून चिठ्ठीवर लिहितोय, मग हळूच रोहिणी खडसेंच्या हातात ती चिठ्ठी देतोय. त्यावेळेला रोहिणी खडसे भाषण करत असतात आणि सिलेंडरचा मुद्दा सांगत असतात, भाव कसे वाढले ते. जरा ते ते वाढले कसे एवढाच तुकडा तुम्ही ऐका, ते बोलत असताना चिठ्ठी दिली जाते ते ऐका.
तुमच्याकडनं सबसिडीच्या नावाखाली सगळ्या लोकांकडनं गॅस दर दर जो चारशेचा होता तो अकराशे केला, तुम्हाला सबसिडी देऊ सांगितलं आणि आता तोच अकराशे ने हजारने घ्यायची वेळ आली आहे.
ऐकलं म्हणजे चित्रातही बघितलंय काय झालंय ते, ते भाषणातही तुम्ही ऐकलेलं आहे. आता ही चिठ्ठी मिळाल्याबरोबर मात्र रोहिणी खडसेंची आता माझी सटकले अशी अवस्था येऊन जाते. आणि मग त्या ज्या बरसतात त्या ज्या बरसतात त्या भयंकर बरसतात, कारण त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं आता लवकर आटपा. <laughs> किती वाईट हो, किती वाईट. एकनाथ खडसेंच्या मुलीला तुमचं भाषण लवकर आटपा असं महाविकास आघाडीत सांगितलं जातं. ज्या रोहिणी खडसे पिता गेला हरकत नाही पण मी जाणार नाही, मी साहेबांच्या सोबत राहील असा संकल्प करतात, त्या रोहिणी खडसेंना आता लवकर आटपा असं सांगितलं जातं. आणि या रागापोटी रोहिणी खडसे बरसतात. त्या कशा बरसतात ते त्यांच्या तोंडून ऐका.
मला चिठ्ठी मिळाली आहे, लवकर आटपा. काय आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला समान हक्क दिलेला आहे. जेवढे तुम्ही पुरुष लोक बोलू शकता तेवढाच आमचा महिलांचा अधिकार आहे. बरं, एवढे पुरुष बोलतील तर एक महिला बोलली पाहिजे की नाही? मग आता जर एका महिलेला तुम्ही पाच मिनिटं बोलायला सांगेल तर कसं चालेल? तुम्ही आपण महायुतीच्या व्यासपीठावर नाही, आपण महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर आहे आणि तिथे महिलांना समान अधिकार दिलेला आहे आदरणीय पवार साहेबांनी, म्हणून तुमचे पाच मिनिट शिल्लक घेतले.
ऐकलं? आता मला प्रश्न पडलाय, या लवकर आटपाचा अर्थ काय?
जामनेरच्या सभेत गिरीश महाजनांच्या वरती तोंडसुख घ्यायला रोहिणी खडसेंना उभं केलं आणि त्यांनी महाजनांना सोडून दुसऱ्याच विषयावरती भाषण करायला सुरुवात केली असावी, म्हणून त्यांना लवकर आटपाचा मेसेज दिला गेला का, की आता पिताजी गेलेच आहेत तुमचे पक्ष सोडून, आता तुम्हीही लवकर आटपा आणि निघायच्या तयारीला लागा, असा काही मेसेज शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये रोहिणी खडसे यांना दिला गेला आहे का, हा माझ्या समोरचा दुसरा प्रश्न आहे. आणि रोहिणी खडसेंच्या विषयामध्ये मला एकच सांगायचं आहे, अहो जिथे भाषण करताना लवकर आटपा असा मेसेज दिला जातो, जिथे तुमच्या भाषणाला पुरेसा वेळ दिला जात नाही, ज्या शरद पवारांच्या वरती तुमची निष्ठा आहे त्या शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये भाषण आवरा म्हणण्याचा तुमचा अवमान केला जातो, तिथेही तुम्ही राहणार असाल तर यापेक्षा वाईट अवस्था ती कोणती, एवढाच विचार रोहिणी खडसेंनी करावा, एवढंच मला सांगायचं आहे. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.